ahmedabad विमानतळालगत असलेल्या मेघानीनगर भागात कोसळलं. आणि आपण याच सगळ्याबाबत आता माहिती अधिकची जाणून घेऊयात. आपल्यासोबत aviation expert Amol Yadav sir आहेत. अमोल सर, एकंदरीतच अनेक तर्कवितर्क या सगळ्याबाबत लढवले जात आहेत. या सगळ्याबाबत तुमचं मत नेमकं काय आहे, काय नेमकं झालेलं असू शकतं?
विमान दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे आणि जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन होणार नाही तोपर्यंत नेमकं कारण आपल्याला कळू शकणार नाही. परंतु आता
बोला सर, बोला.
परंतु आता जे व्हिडिओ समोर आलेले आहेत त्याच्यात माझं स्वतःचं पर्सनल मत असं आहे की बहुतेक दोन्ही इंजिन्स फेल झालेली आहेत किंवा इनफ पॉवर प्रोड्यूस करत नसल्यामुळे विमान खाली गेलेलं आहे. आणि जेव्हा कधी अशी घटना घडते की दोन्ही इंजिन्स एका वेळेस बंद होतात, गेल्या वेळेस बर्ड स्ट्राईक होती किंवा मग फ्यूल, हे कारण असण्याची शक्यता आहे असं माझं पर्सनल मत आहे.
सर, साधारणपणे हे जे विमान आहे बोईंग सेक्शनमधलं, याची वैशिष्ट्य नेमकी काय असतात, काय सांगाल या विमानाबद्दल?
बोईंग 787 ड्रीमलायनर जातीचं विमान हे होतं. बोईंग कंपनीने अनेक विमानं बनवलेली आहेत ज्यांनी अगदी जगभरात सगळीकडे प्रवास करता येतो. बोईंग 747 होतं, 777 आता रेग्युलर एअर इंडिया फ्लाय करते, 350 फ्लाय करते आणि हे 787 सुद्धा एअर इंडिया फ्लाय करते. ही विमानं वाईड बॉडी प्रकारची असतात, म्हणजे दोन आईल असतात ह्याच्यामध्ये. आंतरदेशीय प्रवास करण्यासाठी ही विमानं वापरली जातात. आणि ह्याची म्हणजे मुख्य मुद्दा ह्या विमानाचा असा आहे की ह्याच्यामध्ये जवळपास 1 लाख किलोग्रॅम एवढं फ्यूल नेण्याची क्षमता ह्याच्यामध्ये आहे. नॉनस्टॉप बराच लांबचा प्रवास करू शकतात, त्याच्यामुळे बॉम्बे लंडन ह्या फ्लाईट्स पॉसिबल होतात.
अच्छा.
हे विमान अगदी स्ट्रेच करून पृथ्वीच्या दुसऱ्या भागाला, म्हणजे इथून मुंबईवरून डायरेक्ट आपण न्यूयॉर्क पर्यंत जाऊ शकतो, एवढी याची क्षमता आहे. आणि फ्युल कॅरिंग कॅपॅसिटी भयंकर जास्त असल्यामुळे हा ऍक्सिडेंटची भयानकता जरा जास्त वाढलेली आहे.
पण ही जी सर विमानं असतात बोईंगची, याच्यामध्ये